Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राजक्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक 9284146554.
कस्तुरचंद पार्कजवळील संविधान चौक ते आकाशवाणी चौक नागपूरपर्यंत निघालेल्या भव्य रॅलीमध्ये 50,000च्या वर भाजपा कार्यकर्त्यांनी आपला सहभाग नोंदवून एक प्रकारे विजयाचा आशीर्वाद दिला असून हे नागपूरच्या इतिहासातील सर्वात मोठं शक्ती प्रदर्शन ठरलं आहे.
दरम्यान घेण्यात आलेल्या सभेत लोकसभेसाठी Nagpur येथून उभे असलेले भाजप नेते केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यासह रामटेक नवनिर्वाचित क्षेत्रातून उभे असलेले राजू पारवे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, राष्ट्रवादीचे प्रफुल्ल पटेल, सुलेखाताई कुंभारे, जोगेंद्र कवाडे यांच्यासह मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. प्रतिनिधी अनिल बालपांडे, NTV news Marathi, Nagpur.